पाणी टंचाईमुळे धानोरा रोड परिसरात नागरिकांनी पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन केले. सदर आंदोलन मंगळवार दिनांक 6 मे रोजी रात्री 11 वाजता केले. बीड शहरामध्ये मोठ्या प्रमाणात तीव्र पाणी टंचाई जाणवत आहे. धानोरा रोडवरील पाण्याच्या टाकीवर चढून काही युवकांनी शोले स्टाईल आंदोलन केले. जोपर्यंत बीड शहराला पाणी पुरवठा सुरळीत होत नाही तोपर्यंत आम्ही खाली उतरणार नाही. जोपर्यंत या पाण्याच्या टाकीमध्ये पाणी येणार नाही तोपर्यंत आम्ही खाली उतरणार नाही, असा आक्रमक पवित्रा आंदोलनकर्त्यांनी घेतला होता. बीड नगरपालिका मुख्याधिकारी यांच्याकडे वेळोवेळी निवेदने देऊन देखील शहरवासियांचे मूलभूत प्रश्न सोडवण्यात मुख्याधिकारी उदासीन असल्याचे दिसून येत आहे. पाण्याच्या टाकीवर चढून अविनाश कांबळे, पंकज धांडे, अक्षय दळवी आदी युवकांनी पाण्याच्या टाकीवर चढून शोले स्टाईल आंदोलन केले. आता तरी पाणी पुरवठा सुरळीत होईल का, असा सवाल देखील शहरवासियांनी उपस्थित केला आहे.
जी आहे जी जी पाकिस्तानची पाणी बंद करती, ही बीड जिल्ह्यामधलं जे पाणी बंद झालेले, माझ्या बीड जिल्ह्याला पाणी नाही. आज आम्ही जर आमच्या आया बहिणी सुट्ट्यामध्ये जर जर गावी आलेल्या असत्या तर जर गावाकडलं पाणी जर आमच्या बंद होत असेल तर आमच्या आया बहिणी वापस आम्ही मुंबईला पाठवावं का? आमच्या बीड जिल्ह्यामध्ये आज आमच्याला संडास बाथरूमला पाणी नाही. आमच्या आया बहिणी रस्त्यावर पाठवायचे का आम्ही संडास बाथरूमला? हा, त्यामुळे मी आज आत्मदान करत आहे. आज मी टाकीवर चढलेलो आहे. पालन चौक.
आज बीड शहराला 27 दिवस झालं पाणी नाहीये. बीड शहराला पाणीच नाहीये. आमच्या या गल्लीमध्ये सुद्धा नाहीये. आम्ही ज्या टाकीवर बसलो त्याच्यामधून अर्ध बीड शहर आहे, त्याच्यामध्ये पाणी नाहीये. लोकाला शौचालयाला उघड्यावर जावं लागतंय, शौचालयासाठी सुद्धा पाणी नाहीये. तरी बी बीड नगरपालिकेने बीडचे आता ज्या आमदार असतील कुणी असतील त्यांनी आज आम्ही ह्या पालन चौक या ठिकाणी धानोर रोड या ठिकाणी या ज्या टाकीवर चढलो, आमच्या एरियाला पाणी नाहीये. गेल्या 27 दिवस झालं आमच्या वार्डमध्ये पाणी नाहीये, आमच्या गल्लीमध्ये पाणी नाहीये. शौचालयावर उघड्यावर जावं लागतंय लोकांना. आमच्या गल्लीमध्ये ज्या जागा आहे त्याच्यामध्ये शौचालयाला उघड्यावर जात आहेत. त्यामध्ये बीडमधले जे प्रतिनिधी असतील आणि एक तर विशेष म्हणजे ज्या वार्डमध्ये ही जी टाकी आहे त्या वार्डचा नगरसेवक पाणी पुरवठा सभापती ह्या वार्डचा आहे. ज्याच्या वार्डामध्ये ही जी टाकी आहे तो पाणी पुरवठा सभापती, समज आता समज प्रशासकीय बसलेला आहे, पण त्याच्या आधी पाणी पुरवठा सभापती ह्या वार्डचा आहे. ज्या वार्डमध्ये ही जी टाकी आहे आणि ह्या ज्या एरियामध्ये पाणी नाही ते पाणी पुरवठा सभापती ह्या वार्डचा आहे आणि आम्हाला पाण्याची सोय नाही. पाणी आलं 27 दिवसावर पाणी आलं, पण इतकं पाणी गढूळ होतं ते म्हणजे जनावर सुद्धा हे पाणी पिणार नाही. त्यासाठी आम्ही जोपर्यंत आम्हाला पाणी येत नाही तोपर्यंत आम्ही या टाकीच्या खाली उतरत नाही, ही आमची भूमिका आहे. ओके.
अशा प्रकारे तीव्र पाणी टंचाईमुळे पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन करत तात्काळ पाण्याच्या टाकीत पाणी सोडावे अशी मागणी तरुणांनी शोले स्टाईल आंदोलनद्वारे केली आहे. या संदर्भात आम्ही प्रशासनाशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता लवकरच पाणी पुरवठा सुरळीत होईल असे आश्वासन मुख्याधिकारी नीता अंधारे यांनी दिले आहे.